आजचा मेनू आहे भज्याची आमटी.
भाकरी देऊ का मी टाकून?
नक दोन तीनच करायच्यात, नाही उशीर लागत.
मग की मला फोडायला आणि एक हे दे.
भज्याची आमटी केली, भज्याची आमटी. ह्याला काय केलंय, बेसन पीठ आहे ना, बेसन पीठ भाजलं आणि नॉर्मल थोडे शेंगदाणे टाकले इथं आणि कांदा नाही टाकला मी ह्याला, फक्त लसूण, कोथिंबीर, जिरं, मोहरं ब आणि मसाला, मीठ आणि बेसन पीठ थोडंसं भाजलं आणि त्यात थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकला. असा शेंगदाणे कडक भाजून घेतले. कुठली भाजी करताना इतकं कडक शेंगदाणा भाजायचं. तर कशी झाली सांगा नक्की कमेंट करून. आणि या जेवण करायला कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलं. आणि काय तळताना ह्याच कढईमध्ये तळावं लागतं, ती दुसरी कढई ना त्यात तळलं ना मैत्रिणींनो तर ती तेल सारा उडतं साऱ्या रानात. कुरडया पण केल्या, तळल्या होत्या.
भाकरी करते काहीतरी करायचं.
आणि असा किचन वाटा एकदम तेलमय झाला. या भजी भिजी तळली होती. आता भाकरी भाकरी केल्या, ती बा बाळा ताट नीट धुयचं या.
मग गाडी साईडला कर. भाकरी केलं नाही करायच्या.
आणि ह्या कढई आहेत ना चालत नाही तर ह्याला तळायला.
हे आण.
मसाल्यासोबत खोबरं पण निघतं का काय म्हणतात काय नको. आमच्या आई साहेब मला म्हणले आपण लगेच नाही ग, आणि आई मला म्हणले आपण लगेच घेऊ काम करायला, लगेच
लाईव्ह आले का?
हा. हे आणखी फोडू.
लगेच फोडू, दमच नाही आमच्या आईला तो फोडू काय.
फोडायचं काहीतरी का आणखी फोडायचं.
तर या
काय भाकरी कधी करायची?
बाय सगळ्यांना. भाकरी करायच्या तर इथे फक्त तीन
काय ग?
मी कॅमेरा घेऊन थांबलेले, तुमच्या गाडीचा आवाज ऐकला की
हे काय आणले?
ह्याला बी हसायला. ए, आवाज कमी कर, टीव्हीत जाऊन बस.
थोडं टिकवडे चालू.
आणलं.
She is the cameraman.
पिशव्या घ्यायला काय करीना
काय काय आणले,
सगळंच आणले.
होय?
हा
पिशव्या घ्यायला वजन त्यांच्या झालंय हाताला काय एक तर चाला येईना.
काय आणले व दाखव.
सुकडा टिकडा सामान सकाळी सांगितलं मी.
अहो दाजींनी खरंच
बघ,
आणलं का ग?
डाळी
काय आणले बघ बरं दिदा, आई सोड ग.
ते सामान आणलं.
डाळी मटकी डाळ, शेंग्याची डाळ आणली होय.
ह्यात काय? सांडग्याची डाळ,
हम्म, यात अं, काय बदाम, यात डिंक या.
काजू, काय आहे? डिंक पण लागतो मम्मी.
हा, ह्यात काय
मग काय लय सामान लागतं.
मगच बी असेल नाही.
खारीक लागतं, खोबरं लागतं, डिंक लागतं, बदाम बदाम लागतं, सूत लागतं, वेलदोडा लागतं, जायफळ लागतं, खसखस लागते, काजू लागतं,
हो आहे. हो, कुठे लागतो पण काय मला नाही माहिती.
आणि तुम्ही
जायफळ,
प्लेन शिंका लागतो,
काळीच फरक होय, फरक काळीच आणली.
हम्म
मी आणायला सांगितले काय काय करायचं म्हणले आता काय
बदाम, काजू, डिंक,
हो, मोरंबी लागते, अक्रोड लागतं, साखर लागतं, त्यात केशर टाकायला लागतं, गावरान तूप लागतं, हो,
केसर लागतो होय तेव्हा. हे काय?
चराटा लागतो. चराटा काय?
ते पण लागतं.
ओके, काय लागतं?
चला मे मेथी लागते, ओवा लागतो, बडीशेप लागते, चारवा लागतो.
माझं दूध बसल्या काय करायचं? पप्पांना भजी गेले ला आले.
बस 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 बस, हा बस बस बस.
सकाळी कमेंट आली, पाहुण्याला कुठे पळवा का? पाहुणं सकाळी गेले ते आताच आले. सकाळी नऊला गेले पाहुणा, आता नऊला आले, बारा तास झाले.
<laughs> ऑन ड्युटी बारा तास.
भाज्याची आमटी केली पाहुण्याला झणझणीत. दाखवू काय काय नाही. काय
दाखवलं की,
दोन्ही मिक्स खरकांचं करायचंय ना.
हम्म. वेगवेगळं.
ही काळ्या खरकांचं आहे ना, दोन तीन तास आहे मला म्हणले अक्का काळ्या खरका आहेत ना त्याचं कर, दोन्ही आणलं पाहिजे. वाव, आपले खरका आणि काजू बदाम पण आणलं का? का डिंक
दाखवलं मी सगळं त्यांना, तूच राहिली बघायची.
मला नाही ओळखत आहे.
आम्ही झूम करून दाखवलंय त्यांना.
ते काय आहे पप्पा?
काय
हे
खाकरा
काय
खाकरा
त्या नाव तरी.
काळा कागदा.
काय? ये ये गंमत झाली, चेष्टा झाली, कशी गंमत झाली, कशी चेष्टा झाली.
अजून ह्यात काय लागतं माहिती का?
हा,
बडीशेप, बडीशेप, ओवा,
ती द्या येळी येळी द्या, येळी का येळी दिलं, येळी येळी.
मिरची आहे,
हा
मिरची.
एखादा चोर कसा चाच वाढतो,
तशी चाच पडली.
लय भारी. शूट मध्ये यायला पाहिजे ग.
तर आपल्या रानात सर्व काय का तू पण टाकतो
हम्म
आणि बाहेरचा खरट आहे का नाही?
गावरान तूप,
हा
केशर,
काय बघ
अजून लागतो तुम्हाला सांगतो
बाबा, अहो तुम्ही काय बी सांगता, राहू दे बाबा.
काय केशर लागतं ना, त्यात अक्रोड पण अक्रोड पण टाकावं लागतं.
कसं लागतंय?
घरी नाही आणले कधी पॅकिंगचे खरका? बारामतीत काय मिळत नव्हतं काय बाहेर?
अक्रोड लागतं, गोडंबी लागतं, प्लेन पिस्ता लागतो, काजू,
मैत्रिणींना
सर्च करेन, स्क्रीनशॉट काढलाय.
जायफळ, वेलदोडे, सुंठ,
मैत्रिणींना मला डॉक्टरांनी असलं खायला सांगितलं होतं दाजी
अरे टीव्ही एका साईडने, तुम्ही एका साईडने, हे एका साईडने, एक एक बोला की त्यांनी ऐकायचं काय काय.
बदाम, डिंक.
हम्म.
मला नाही खायला सांगितलं होतं डॉक्टरांनी, दाजी आणतच नव्हतं. तुम्ही खा नाही तर नका खाऊ, पण दोन किलो तुम्हाला चांगलं महिनाभर तरी जाईल. <laughs> काजू बदाम पिस्ता खरका नाद करा पण दाजीला कुठं
अगं
आता काय म्हणते ना
कमी दिला काय?
घरातलं सांगतात का? हा,
काय
ते का अजून बदाम म्हणते
क्वालिटीचं आणलं हो का?
माणसांवरच्या खा लगेच ह्याच्यावर.
दोनशे रुपयाचं एवढंच होईल.
मम्मी तुला परवडायचं, मम्मी तुला परवडायचंय का?
तुम्ही तुम्ही ब्रँड बनवायचे.
सुषमा ताई साहेब हो का?
हम्म?
डिंक भरपूर घालायला सांगितलं होतं त्यांनी.
ती काय बदाम.
उद्याच्याला खारका फोडून खोबरं तर आहे माझ्याकडलं चांगल्या क्वालिटीचं खोबरं असतं. म्हणजे मी जी मसाल्याला बनवते ना खोबरं, सगळ्यात गोड खोबरं असतं, ह्याच्यापेक्षा गोड खोबरं नसतं.
हम्म.
त्या
हो खाऊ का लगेच बाहेर खाते ना.
लय मऊ आहे,
किती बाहेर आणले त्या.
काय
लय मऊ आहे तर.
सारखं ना?
हो का?
ती खारी लाग असेल.
आता ह्यांनी कसं बघायचं तू खाल्लेलं?
कशी किलो आली राजी?
चारशे रुपये.
साडेचारशे किंमत टाकली, चारशे रुपये. हो दाखव किंमत.
चारशे नाही, साडेचारशे.
हो का? दाखव बाळा. आणि
साडेचारशे.
एक महाग आहे, पन्नास रुपये फरक आहे.
अगं थांब, दिसत नाही.
ही चा ही चारशे ऐंशी रुपयाची. हो का? ही
चांगली.
ब्लॅकवाली.
ब्लॅकवाली महागच असती. मला बऱ्याच साहेबांनी म्हणते आता साडेचारशे रुपये किलो ही खारीक आहे आणि ही चारशे रुपये, ही चारशे आणली.
साडेचारशे.
आणि ही
किमती टाकला की फायनल आहे ती.
आ
किमती टाकल्यावर फिक्स आहे ती.
पप्पांनी का होलसेलमधून आणलं दूध तेव्हा?
हम्म.
शॉपमधून आणलं का?
मग ही साडेचारशे, ही चारशे ऐंशी आहे.
हम्म.
ह्याच्यावर पाचशे बी लिहिले ती सोपा.
जा.
नाही.
साडेचारशे प्लस पाचशे काय आहे?
बरं जाऊ दे, बाय बाय.
काळी कसली लागते बघू काय, आपण तोडून बघू.
काय स्टॉप करू का?
तुम्ही खाऊन बघा की.
मम्मी.
थांब ना, मला काळी खारी बघू दे कसली लागते, ह्यात काय क्वालिटी आहे.
तयार झालं.
बरं काय
तुम्ही बघा ना खाऊन एक.
मला काय कळतं नाही.
नाही नाही बघा तर.
सगळं तयार झालं पाहिजे.
खारी तीच चांगली.
हीच चांगली लागते ह्याच्यापेक्षा.
हा.
पण प्रकार दोन असेल ना.
खारी तीच चांगली.
ते काय काळ्या खजूरचं बनवतात का?
जाऊ दे, ज्याला काळे आवडून त्याला काळे, पण मला तर हेच चांगली लागते.
खरंच तीच चांगली.
बरं जाऊ दे, आता मी जाते, बाय बाय.